मित्रमैत्रिणींना नमस्कार, मी Mukta kadam. अंधभक्तांनी कितीही पप्पू पप्पू म्हणून हिनवलं असलं तरी नरेंद्र मोदीजी यांना शेवटी Rahul gandhi यांचं ऐकावंच लागतं. Rahul gandhi यांनी दोन हजार सतराला एक गोष्ट सांगितली होती, ती नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसमध्ये मान्य केली. कोणती गोष्ट आहे ती? तर ती आहे जी एस टीच्या टॅक्स स्लॅब संबंधी. आता मला अनेकदा अनेक लोक म्हणतात की काय ते राहुल गांधींचं कौतुक करते तू, काही चांगलं केलं राहुल गांधींनी की लगेच सांगते, पण राहुल गांधींनी इतके मुद्दे याच्या आधी उचलले होते तर त्याच्यातले कुठले मुद्दे असे सक्सेसफुल झाले म्हणून. तर आता त्या लोकांसाठी ही कमेंट बघा, हे कोणीतरी मला कालच कमेंट केली आहे, त्यांच्यासाठी पण मी सांगते, ते शेवटीच सांगेन राहुल गांधींचे कोणते मुद्दे ह्यांनी उचलले. पण आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जी एस टीचा. आता लाल किल्ल्यावरून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परवाच्या दिवशी लय मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, खूप मोठे मोठे काहीतरी आश्वासनं दिले. ते म्हणाले दिवाळीला आम्ही गिफ्ट देणार आहोत तुम्हाला. मग लोक खुश झाले, वाह दिवाळीला काहीतरी गिफ्ट मिळणार आहे. खरं म्हणजे हे दिवाळीचं गिफ्ट नाही आहे, दिवाळीचं हे आहे ही पहिल्यांदा त्यांनी लूट केली, म्हणजे शंभर रुपये तुमच्याकडून लुटले आणि आता ते तुम्हाला म्हणतात की आम्ही आता शंभर नाही लुटणार, नव्वद लुटणार, दहा रुपयाचं तुम्हाला गिफ्ट आहे. अशीच ती गोष्ट आहे. ती गोष्ट काय आहे पूर्ण समजून सांगते. तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी एस टीमध्ये आपण सुधारणा करू, टॅक्स स्लॅब कमी करू असं सांगितलं आणि नंतर बातम्या यायला लागल्या की हा टॅक्स स्लॅब कमी करून अठरा टक्केपर्यंत आणायचा आहे असं सरकारने ठरवलं. ह्या बातम्या तुम्हाला इथे दिसत आहे. आता हा जो अठरा टक्केचा आकडा आहे हा आकडा Rahul gandhi यांच्या तोंडाचा आहे. आता Rahul gandhi यांचा दोन हजार सतराचा एक व्हिडिओ कॉंग्रेसकडून खूप जास्त व्हायरल केला जातोय, ज्याच्यामध्ये Rahul gandhi असं म्हणतात की हा जो जी एस टी आहे हा गब्बर सिंग टॅक्स आहे, याच्यामुळे सामान्य जनतेची लूटमार होते आहे, त्याच्यामुळे हे जे टॅक्स स्लॅब आहे अठ्ठावीस टक्के वगैरे हे कमी करा, अठरा टक्क्यापर्यंत असायला पाहिजे असं Rahul gandhi म्हणाले. बघा राहुल गांधींचं हे वाक्य पहिल्यांदा.
सिंपल बात है, जीएसटी को रिफॉर्म करने की जरूरत है. एक जीएसटी अठारह परसेंट.
सूत्रों के हवाले से खबर मिल रही है, बारह फीसदी जीएसटी लगने वाली वस्तुओं पर अब पांच फीसदी जीएसटी लगेगा. अट्ठाईस फीसदी जीएसटी लगने वाली वस्तुओं पर अब अठारह फीसदी जीएसटी लग सकता है.
तर आता तुमच्या लक्षात आलं की Rahul gandhi यांनी दोन हजार सतराला काहीतरी करायला सांगितलं होतं आणि ते नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसला करायचं ठरवलेलं आहे. आता जी एस टीवर येऊया. हा G S T one nation one tax म्हणून खूप त्याचा बोलबाला करत आणलेला एक टॅक्स आहे. सुरुवातीला असं सांगण्यात आलं की आपल्याला खूप इझी करायची आहे प्रोसेस, नाही का, एकच टॅक्स असायला पाहिजे, एवढे भरमसाठ टॅक्स कशाला भरता तुम्ही वेगळे वेगळे वेगळे, एकच करूया जी एस टी आणला.
आणि आणल्याच्या नंतर काय झालं तर तुम्हाला माहिती आहे, साध्या पॉपकॉर्नवर पाच टक्के जी एस टी, खारट असेल तर बारा टक्के जी एस टी, त्याच्यापेक्षा मसालेदार असेल तर अठरा टक्के जी एस टी, असे वेगवेगळे त्याचे टॅक्सचे प्रकार. म्हणजे एका पॉपकॉर्नवर पण चार प्रकारचे टॅक्स लावताय आणि म्हणे वन नेशन वन टॅक्स. बरं, हा टॅक्स जर का पाहिलं तुम्ही जी एस टी, तर हे सोपं नाही आहे. ही इतकी जटिल प्रोसेस आहे, इतकी कठीण प्रोसेस आहे. तुम्हाला जी एस टी नंबर जर का घ्यायचा असेल तर तुम्ही तुम्हाला अनुभव आले असेल, तुम्ही पैसा चारल्याशिवाय म्हणजे भ्रष्टाचार, काळा पैसा दिल्याशिवाय, लाच दिल्याशिवाय तुम्हाला जी एस टी नंबर भेटतच नाही. हे मी तुम्हाला उघडपणे सांगते. अनेकांचे, हजारो लोकांचे अनुभव असे आहेत, जी एस टी नंबर तुम्हाला काहीतरी चिरीमिरी दिल्याशिवाय मिळत नाही. या सरकारी ऑफिसर्सला पगार नाही मिळत का? त्यांना तर जी एस टी नंबर फुकट द्यायसाठीच पगार मिळतो ना, पण असं नाही देत. याशिवाय प्रोसेस इतकी जटिल आहे की सगळे जे छोटे व्यापारी आहे ते ह्याच्यामुळे संपलेत. लोकं सांगतात, लोकांचे अनुभव आहेत की ते इतकं अवघड आहे, पोर्टलवर ग्लिच असतो, अपलोड लवकर होत नाही, त्याच्यानंतर रिफंडसुद्धा मिळत नाही, त्याच्यानंतर एकेका गोष्टीवर वेगवेगळ्या प्रकारचे जे टॅक्स आहे त्याच्यामध्ये म्हणजे ते भरणंच इतकी अवघड प्रोसेस आहे की लोक असे कंटाळून गेलेले आहेत त्या जी एस टी नावाच्या गोष्टीला. तर त्याच्यामुळे हे जे काही आहे याच्यामध्ये आहे ना सामान्य जनतेची खूप लूट झालेली आहे. म्हणजे एकेका गोष्टीवर इतका टॅक्स लावल्यामुळे सर्वसामान्य महागाईमध्ये तिपटीने वाढ झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक गोष्टीच्या किमती आता खूप जास्त वाढल्यात. खरं तर महागाई ही एक नॉर्मल प्रोसेस आहे, ती आधीपासून वाढतच आलेली आहे, ती काय आत्ताच वाढते असं नाही. पण आत्ता तिचा वाढीचा दर दर पाहिला तर तो खूप जास्त आहे. म्हणजे गेल्या दहा वर्षाचा मी ॲव्हरेज सांगते, आत्ताचा नका, ते इतक्यात मध्ये त्यांनी केलं त्याला मॅनेज, पण ह्याला मॅनेज करणं नाही म्हणत. म्हणजे तुम्ही पहिले लोकांच्या खिशातून लूट केली आणि लूट करून आता तुम्ही सांगताय की नाही नाही आता आम्ही तुमची कमी लूट करणार आहोत. तर हे तसंच आहे, सेम तुम्ही असंच घेऊन बघा. त्यामुळे मध्यम वर्ग असेल, छोटे व्यापारी असेल, या जी एस टीमुळे खरंच जी एस टीच्या कराखाली भयंकर पिचल्या गेलेले आहेत. त्याच्यावर अनेक मीम सतत येत असतात. निर्मला सीतारामन यांची नेहमी काय म्हणूया क्रिटिसाइज केलं जातं, त्यांना सतत बोललं जातं की काय बाबा टॅक्स, ह्या टॅक्सच्या ह्याच्यामुळे पण अनेक भारतीय देश सोडून निघून चाललेले आहेत की बाबा बाहेरच्या देशामध्ये इतका टॅक्स नाही आहे आणि मग जर भरत असू आम्ही इतका टॅक्स तर सुविधा खूप चांगल्या असतात, रस्ते एकदम मस्त असतात, काहीही झालं तर पोलीस लगेच तक्रार घेतात, जिथून पैसा मिळतो त्यांची तक्रार किंवा पैसा मिळतोय का हे नाही पाहत, तर खरंच प्रॉब्लेम असेल तर पोलीस कारवाई करतात. पण आज तुम्ही पाहिलं तर सगळी व्यवस्था, सगळं प्रशासन जे आहे ते खरोखर खूप भ्रष्ट झालेलं आहे. ज्या केसेस सतत दिसत आहेत त्याच्यावरून तरी हेच लक्षात येतं. आणि त्यामुळे हे जे बेसिक डिझाईन आहे मूळचं तेच चुकीचं होतं, ते आठ वर्षानंतर त्यांना सुचलं आणि आता म्हणतात की आम्ही दिवाळीला तुम्हाला गिफ्ट देणार आहे. अरे बाबा, लुटीला भाषा असं त्याला गिफ्ट असा शब्द वापरला की आपल्याला असं भारी वाटतं. म्हणजे एखादी तुटकी फुटकी वस्तू असेल आणि तिला जर का मी असं छान गिफ्टचं रॅपर लावून दिलं, लेस लावून दिली, त्याच्यावर नाव लिहिलं, तर बाहेरून दिसतं असं वाटतं वाव किती छान. आणि मग उघडून पाहिल्यावर कळतं की अरे ते तसंच आहे. ते जे गिफ्ट दिवाळी गिफ्ट म्हणताय ना सेम आहे. तुम्ही बघा दिवाळी येईपर्यंत जे काय होतंय त्याच्यावरून. या जी एस टीबद्दल अजून एक, जी एस टी कोणत्या कोणत्या गोष्टीवर लावला आहे. पूर्वी शालेय शिक्षण म्हणजे समजा पुस्तक असेल, वह्या, पेना ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा टॅक्स नव्हता, कारण ह्या गोष्टी ह्या अभ्यास करण्याच्या गोष्टी आहे आणि ह्यानीच जर का मुलं अभ्यासात अभ्यास करायला लागली, शिकली, मोठी झाली तर राष्ट्र उभारणीसाठी मतदान मदत होते आणि देश पुढे जातो. त्यामुळे शिक्षणावर जी एस टी नव्हता. हे हे जी एस टी आल्याच्या नंतर यांनी पहिल्यांदा असं टाकलंय की जी एस टी टाकलाय आणि तो पण किती, अठरा टक्के जी एस टी आहे वह्यांवर, पुस्तकांवर. अरे ज्या गोष्टी सरकारने फ्रीमध्ये द्यायला पाहिजे की ही मुलं शिकली तर हा देश पुढे जाईल, पण नाही, त्याच्यावर जी एस टी आणलेला आहे. हेल्थ केअर तुम्ही बघा, आरोग्याच्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर पण त्यांनी जी एस टी आणला. म्हणजे ज्या गोष्टी खरं तर बाहेरच्या प्रगत देशांमध्ये फ्रीमध्ये अवेलेबल आहे, सरकारी ऑफ ह्याच्यामधनं अवेलेबल आहे, त्याच्यावर जी एस टी आणला. तर हा जो काही जी एस टी आहे हा ज्याला म्हणूया ना ड्रॅकोनियन, हा ज्याला काय त्यांनी शब्द वापरला, गब्बर सिंह टॅक्स. आणि आता म्हणतायत की आम्ही हा टॅक्स दुरुस्त करतोय. म्हणजे काय केलं तर आधी ही वस्तू त्यांनी तोडली, अशीच तोडून टाकली, मग ती जोडली आणि म्हणणार की हा आता बघा मी ही जोडली, मला thank you म्हणा. हे असंच आहे यांचं दिवाळीचे गिफ्ट म्हणजे आधी लूटमार केली आणि आता तुम्हाला ते गिफ्ट आहे असं दाखवणार आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अनेकांना असं वाटतं की अरे की राहुल गांधींचं काय मग, तर ते राहुल गांधींचे काय काय नाही ऐकत. राहुल गांधींचं हे टॅक्सच्या संबंधी ऐकलंच आहे. त्याच्यानंतर कास्ट सेन्सस, पूर्ण इलेक्शनभर मागचे दोन वर्ष राहुल गांधी जाती आधारित जनगणनेवर बोलत होते. राहुल गांधी म्हणत होते आम्ही जाती आधारित जनगणना करणार म्हणजे करणार, ती केली तर आपल्याला कळेल कोणत्या जातीचे लोक नेमके कुठे किती प्रमाणामध्ये आहेत आणि प्रत्येक जातीला प्रतिनिधित्व मिळावं. ज्या दोन हजार वर्षापासून जाती पिचलेल्या होत्या, जसं महात्मा फुलेंनी पण सांगितलेलं आहे, ह्या सगळ्या पिचलेल्या जातींना पण सगळीकडे जाता आलं पाहिजे म्हणून प्रयत्न होतील. हे एवढं बोलत होते. सुरुवातीला त्यांना विरोध केला, काय जातीच्या आधारावर फोडफाड करतोय राहुल गांधी वगैरे म्हणून. शेवटी मान्य केलं, आम्ही करणार जाती आधारित गणना. म्हणजे लावून धरला मुद्दा राहुल गांधींनी आणि क्रेडिट घेऊन जायचं ह्यांनी. ते वुमन्स रिझर्वेशनबद्दल पण तसंच आहे.
कितीतरी वर्षापासून वुमन्स रिझर्वेशन, महिलांना आरक्षणाचा मुद्दा चालू होता. इव्हन कॉंग्रेसच्या काळामध्ये ते संसदेत पास झालं होतं, लोकसभेत पास झालं होतं, राज्यसभेत अडकलेलं होतं. बस तिथून पास झाला असता झाला असता तो कायदा. इतके वर्ष त्यांनी विरोध केला भाजपने की बाबा आत्ताच नको आत्ताच नको. शेवटी कायदा करून टाकला वुमन्स रिझर्वेशनचा. बरं, दिलं का ते? नाही दिलं. ते म्हणणार की आम्ही आता ठरवणार, सात आठ वर्षांनी देणार. म्हणजे यांची सत्ता गेली तरी जर का आलं रिझर्वेशन, मग म्हणणार नाही नाही तो कायदा तर आम्हीच केला होता. हे पण राहुल गांधींचंच ऐकलं. रा जेव्हा नोटबंदी झाली होती, Rahul gandhi स्पष्टपणे म्हणाले होते की याच्यामुळे सर्वसामान्य जनता, छोटे व्यापारी आणि हे हातमजुरीवर काम करणारे लोक पिचले जाणार आहेत, यांचं खूप जास्त नुकसान झालंय. आणि ते झालंच. नोटबंदीनंतर जे मोठे लोक होते, गब्बर लोक होते, त्यांना फार नाही फटका बसला. पण ज्यांच्या हातावर पोट होतं, ज्याला आज शंभर रुपये जर का कमवले तर रात्रीचं जेवण होत होतं, अशा लाखो करोडो भारतीयांचं जेव्हा नोटबंदी झाली तेव्हाचं आयुष्य त्यांना जाऊन विचारा, भयंकर होतं. कोरोनाच्या काळामध्ये पण, कोरोना आला तेव्हाच राहुल गांधींनी ट्विट केलं होतं की हे खूप सिरियस आहे, सरकारने लवकर पावले उचलावी. सरकार इकडे वेगवेगळ्या ठिकाणी फोटो सेशन करण्यात दंग होतं. आणि मग नंतर जेव्हा ते भयंकर वाढायला लागली लाट सगळीकडून, मग आणलं त्यांनी लॉकडाऊन. तर अशा अनेक गोष्टी आहे. शेवटी Rahul gandhi मला खरंच पटले, म्हणजे मला पहिले असंच वाटत होतं जसं अंधभक्तांना वाटतं की काय बाबा राहुल गांधींना काय कळत नाही, पण राहुल गांधींच्या ह्या गोष्टी समोरच आणल्या नाही कोणी. आणि म्हणून मला असं वाटतं की ती आपली जबाबदारी आहे की प्रत्येकाने जर माझ्या देशामध्ये कोणती एखादी एखादा नेता चांगला असेल तर त्यांना मोठं करणं हे जनतेचं काम आहे. आणि जर एखादा नेता चुकीचं वागत असेल तर त्याला म्हणतात ना की खरं सांगा. आणि हे जे डेव्हिल प्रवृत्तीचे लोक आहे, राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहे, त्यांना लाज वाटेल, त्यांना शरम वाटेल, अशा प्रकारे त्यांचं त्यांचा चेहरा त्यांना उघडा करून सांगा. शरम वाटेल काय, आपण काय नवीन गोष्टी त्यांच्यावर लादत नाही आहोत. त्यांनी केलेली कृत्य हे त्यांना उघड करून सांगितली पाहिजे, देशाला सांगितली पाहिजे. कारण हे असे राक्षसी प्रवृत्तीचे लोक किंवा आपण म्हणूया अनै नैतिक पद्धतीने येऊन बसलेले, ज्यांच्यामध्ये काय म्हणूया नीतिशून्य धोरण आहे, भ्रष्ट लोक आहेत, भ्रष्ट लोकांना सोबत घेणारे आहेत, सतत खोटं बोलणारे आहेत. या देशातल्या सामान्य जनतेकडे फारसं लक्ष नाही आहे. भाषणामध्येच ते सांगतात की आम्हाला खूप तळमळ आहे. काम करायच्या वेळेला काय तर वेगवेगळ्या स्कॉलरशिप काढून घेतला, ती सायन्सची एक परिषद भरायची ती बंद करून टाकली, शाळा बंद करत चाललेल्या आहेत. हे सगळं जर का पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हे लोक कुणीकडे नेत आहे. आणि त्यामुळे जर आपल्या देशाला कुठे न्यायचं असेल आणि एखादी विजनरी व्यक्ती असेल तर ती मला आता Rahul gandhi असेल किंवा असे अनेक नेते आहेत आपल्या राज्यामध्ये सुद्धा आहेत, ह्या नेत्यांना आपणच मला असं वाटतं की त्यांच्या चांगल्या गोष्टी उघड करून सांगितल्या पाहिजे.
तर हे असं आहे. ते तर जेव्हा लोक म्हणतात की का बा काय बाबा राहुल गांधींचे मुद्दे कुठले खरे निघतात, तर राहुल गांधीचे हे मुद्दे खरे निघतात हे मला परत एकदा सांगायचं आहे. या सगळ्यांबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.